पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील कासा बुद्रुक गावात वडीलपार्जित वनपट्टा जमिनीवरून गंभीर वाद निर्माण झाला आहे. चौधरी कुटुंबातील अंतर्गत संघर्षामुळे आज फॉरेस्ट आणि महसूल विभागाची सुरू असलेली GPS मोजणी तात्काळ थांबवण्यात आली आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण गावात तणावाचे वातावरण पसरले आहे. बाबू सोमा चौधरी हे त्यांच्या वडिलांच्या काळापासून फॉरेस्टच्या जमिनीत राहत आहेत. त्यांच्या वडिलांनी संबंधित जमिनीवर नियमितपणे धारा भरलेली असल्याने त्यांना वन खात्याकडून 21,150 चौरस मीटर क्षेत्राचा अधिकृत सातबारा मिळालेला आहे. ही जमीन त्यांच्या वडीलपार्जित हक्कात असल्याचे स्पष्ट पुरावेही उपलब्ध आहेत. मात्र आत्माराम बच्चू चौधरी आणि त्यांच्या कुटुंबियांनी या जमिनीवर बेकायदेशीरपणे कब्जा केल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. बाबू सोमा चौधरी यांच्या नातेवाईक केशव चौधरी यांनी न्यूज पोलीस रिपोर्टरशी बोलताना ही माहिती दिली. त्यांनी स्पष्टपणे सांगितले की ही जमीन फसवणूक करून दुसऱ्याच्या नावावर घेतली जात आहे. बाबू सोमा चौधरी हे आदिवासी असून शिक्षणाच्या अभावामुळे त्यांनी वेळोवेळी आपल्या हक्काची लढाई लढू शकले नाही. परंतु त्यांच्या मुलांनी शिक्षण घेतल्यामुळे सातबारा आणि प्रत्यक्ष ताब्यातील क्षेत्र यामधील फरक लक्षात आला. त्यानंतर त्यांनी हा अन्याय थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. माहिती अधिकार कायद्यानुसार त्यांनी संबंधित कागदपत्रांची मागणी केली आणि महसूल आणि फॉरेस्ट विभागाकडे वारंवार अर्ज सादर केले. मात्र त्यांना अद्याप कोणतीही ठोस मदत किंवा न्याय मिळाला नाही. उलट ज्यांनी जमीन बेकायदेशीरपणे ताब्यात घेतली त्यांनीच आता GPS मोजणी करून आपल्या नावावर सातबारा मिळवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. 22 जुलैला म्हणजेच आज फॉरेस्ट आणि महसूल विभागाचे कर्मचारी कासा बुद्रुक येथे GPS मोजणीसाठी दाखल झाले होते. मोजणी झाल्यानंतर केशव चौधरी आणि त्यांच्या भावानी थेट वन क्षेत्रपाल सावा कार्यालयात जाऊन या प्रक्रियेविरोधात आपली हरकत नोंदवली. या हरकतीनंतर वन क्षेत्रपाल कार्यालयातील अधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितले की तुमची हरकत असेल तर मोजणी आम्ही थांबवतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणातील मोजणी प्रक्रिया तात्काळ थांबवण्यात आली. यामुळे शासकीय विभागाच्या कार्यपद्धतीवर आणि पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. एका सातबाऱ्यावर दोन व्यक्तींना जमिनीचा हक्क कसा मिळतो हे शंका आणि संशय वाढवणारे प्रश्न आहेत. अशिक्षित आदिवासींना डावलण्याचा हा प्रकार आहे का? फॉरेस्ट आणि महसूल विभागातील काही अधिकारी कुणाच्या बाजूने आहेत? या प्रश्नांची उत्तरे मिळणे गरजेचे आहे, कारण संपूर्ण गावकऱ्यांमध्ये यामुळे गोंधळाचे वातावरण निर्माण झाले आहे. News police reporter Madhav Tala, Vikramgad.
तुमची जमीन ही मालकी आहे की फॉरेस्टची आहे?
फॉरेस्टची आहे.
तर ही केव्हापासून तुम्हाला फॉरेस्ट प्लॉट भेटलेला?
2013पासून.
आता त्या फॉरेस्ट प्लॉटच्या ह्याच्यामध्ये सातबारा घडला किती एकर्स आहे?
जवळजवळ त्याच्यामध्ये चौरस किलोमीटर आहे, 21,150 चौरस किलोमीटर आहे.
असे तुम्ही किती भावंड आहेत त्या सातबाऱ्यामध्ये?
त्याच्यामध्ये भावंड नाही आहेत, आमचे आजोबा एकटेच आहेत. त्याच्यानंतर त्याच्या आजूबाजूला जे आहेत 137 1मध्ये जवळजवळ 7 जण आहेत, 6 जण आहेत आणि ते 6 जणांमध्ये त्याच्यामध्ये त्यांच्या बाबू सोमा चौधरीचा पट्टा आहे निघतोय.
तो हां, बाबू सोमा हा कोण?
आणि ते चौधरी.
हां, तो कोण आहे?
आमचे आजोबा आहे.
आजोबा आहे.
हां.
आता तुमचं जी आज मोजणी चालू होती, GPS मोजणी चालू होती, तरी कशाबद्दल त्यांनी केलेलं का? त्या सातबाऱ्यावर दुसरा सातबारा चढवणार का कसं?
मला तरी असं वाटतंय का सातबाऱ्यावर सातबारा चढवायचा असेल, कारण की हे एक वेळेस नाही 3 वेळेस आता आलेले आहेत फॉरेस्टवाले मापणीसाठी. आम्ही 2 वेळेस त्यांना काहीतरी करून त्यांना बाहेर काढला. आजचा तिसरा दिवस आणि 3 वेळा आलेत आणि ह्या तिसऱ्या वेळेला त्यांनी GPS मापणी करून आणि आलेले आहेत.
तर हे मोजणी कोण टाकतो? मोजणीसाठी कोण येतं तिथं? म्हणजे कोणता शेतकरी आहे, त्याचं नाव काय?
आत्माराम बच्चू चौधरी आणि बबन बच्चू चौधरी आणि सजी चिंतू चौधरी.
हे तुमच्या सातबाऱ्यावर हक्क गाजवतात का?
हां, हक्क काढूया.